नमस्कार, अपर्णास किचनमध्ये मी अपर्णा आज दाखवणार आहे पिझ्झा. पण हा पिझ्झा बघा एकदम हेल्दी आहे, म्हणजे पिझ्झा बेस न वापरता आपण घरच्या घरी मुगाच्या डाळीपासून किंवा मुगापासून कसा पिझ्झा केलेला आहे तर ते पाहूया. बघा, असा हा अतिशय हेल्दी आणि टेस्टी पिझ्झा आहे. तर तो कसा केलेला आहे माझ्या नातवाला पण मी दाखवते, त्यालाही देणार आहे. बघा कसा वाटतोय ते बघूया. हां हां, कसा झालाय? कसा झालाय पिझ्झा? मस्त झालाय. लहान मुलांना पिझ्झा बघा खूप आवडतो, पण काय होतं विकतचा पिझ्झा किंवा बेस साधा वापरून, तर त्यापेक्षा हा आपण अशा एका वेगळ्या पद्धतीने केलाय, तर असा हा नक्की करून पहा. आणि थोडा व्हिडिओ लांबू शकतो कारण आपण टॉपिंग दाखवलंय, बाकी तर सगळं, तर शेवटपर्यंत पहा. तर असा हा हेल्दी पिझ्झा करण्यासाठी आपण बघा मुगाची डाळ घेतलेली आहे. ही पाटडाळ आहे, म्हणजे सालवाली डाळ आहे ना, ती घेतली आहे. जर तुम्हाला अशी नाही मिळाली तर तुम्ही नॉर्मल डाळ घेतलीत मुगाची तरी चालेल. अगदी पौष्टिक असते सगळ्यात मुगाची डाळ. आणि ही आपण 4 तास अशी भिजत घातलेली आहे. हे बघा, 4 ते 5 तास अशी ही डाळ आपण स्वच्छ धुवून मी भिजत घातलेली आहे. आणि आता आपण ही मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये आपण नुसती ही डाळ आणि त्याच्यामध्ये हवी तर एखादी मिरची आपण घालू शकतो, ही पेस्ट करून घेऊया. एकच मिरची घेतली मी, लहान मुलं खाणार आहेत म्हणून मुद्दाम आपण हा पौष्टिक पिझ्झा बनवत आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि यातील बारीक सारीक टिप्स असतील त्या मी दिलेले आहेत. याची कन्सिस्टन्सी बघा, हे फार घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही, थोडंसं थिकच, घट्टच पाहिजे. आणि यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं आहे. आता बघा इथे आपण थोडंसं तूप घालूया आणि हे इथे एकच चमचा असे घालायचं आहे. पॅनकेक म्हणतो आपण तसं पिझ्झा बेस करत आहे. हा मिनी पिझ्झा आहे. मंद गॅसवरती हा होऊ द्यायचा. लगेच होतं बघा, अगदी 1 मिनिटभर पण नाही लागलं. आणि उलटायचा आता हा दोन्ही बाजूने आपण फ्राय करायचा आहे. अतिशय पौष्टिक आहे. तुम्ही अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Aparnas Kitchen किंवा Aparna pendurkar या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करा. अशा प्रकारे सगळे करून घ्यायचे आहेत आपण.
असे हे आपले सगळे पिझ्झा बेस रेडी आहेत. पिझ्झाच्या टॉपिंगसाठी आपण काय काय करणार आहे पाहूया. इथे आपण पिझ्झा सॉस असं घेतलंय, हे नसेल तर तुम्ही टमॅटो सॉस घ्या आणि त्यामध्ये पिझ्झा मसाला वापरू शकता. आपण इथे भाज्यांमध्ये टमॅटो घेतलेला आहे, फ्लॉवर, गाजर, मुख्य म्हणजे कॅप्सिकम असं आपण हे सगळं घेतले. ज्या मिळतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. इथे आपल्या घरामध्ये ज्या भाज्या असतात कारण त्या तुम्ही घ्या. आपण हेल्दी पिझ्झा करणार आहे हा. इथे लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, चिली फ्लेक्स घेतलेला आहे. त्यानंतर चीज आपल्याला रेग्युलर चीज म्हणजे क्यूबचं चीज आणि मार्झोरेला पिझ्झा चीज हे दोन्ही चीज लागणार आहे, कारण चीज भरपूर असेल तरच मुलं खुश होऊन खाणार. आणि स्पेशली हा आपल्या लहान मुलांसाठी मी मुद्दाम पिझ्झा करते, कारण त्यांचा खूप हट्ट असतो ना पिझ्झाचा. चला तर आपण टॉपिंग करूया. बघा इथे आपण मुद्दाम तूपच वापरलेलं आहे अमूल बटर ऐवजी. त्यानंतर लसूण घातलेला आहे मी बारीक चिरून, छोटी मुलं खाणार म्हणून चिली फ्लेक्स जरा कमी घातलेले आहेत. हे सगळं आपण एकत्र करायचं आहे. त्यामध्ये आपण आता पिझ्झा सॉस घालायचा आहे. साधारण आपले एक 6 तरी पिझ्झा होणार, त्यातलं निम्म सॉस आपण यामध्ये घालू आणि बेसला पण आपल्याला लावायचा आहे सॉस. हे बघा, थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं, म्हणजे भाज्यांना पण मीठ लागणार आहे ना. आणि आपण भाज्या डायरेक्ट न घालता सॉसमध्ये घातल्या म्हणजे सगळ्या व्यवस्थित लागतात. टमॅटो आधी घालूया म्हणजे जरा मऊ होतो, नंतर ही भाज्या सगळ्या शिजणार आहेत या. माझ्याकडे आता मटार आहे, मटार घालू शकतो आपण, सिमला मिरची घालू शकतो, त्यानंतर स्वीट कॉर्नचे दाणे. मुलांना काहीतरी भरपूर भाज्या पोटात जाव्यात म्हणून हा स्पेशली आपण पिझ्झा करणार आहे, कारण नॉर्मल पिझ्झाचा आपला ऑलरेडी व्हिडिओ आहेच, कंपन्यांचे जसे पिझ्झा असतात तसा, पण हा मी मिनी पिझ्झा करते. कसा काय वाटला कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. माझी ही आयडिया कशी आहे पिझ्झाची, कारण मुलं नेहमी हट्ट करतात पिझ्झा कर पिझ्झा कर, आणि आपल्याला त्यांना काहीतरी छान असं द्यायचं असतं. कमेंट्स करा आणि लाईक मात्र करायला कंटाळू नका, प्लीज प्लीज लाईक मात्र करा. थोड्या भाज्या अशा शिजू द्यायच्या, फ्राय व्हायला पाहिजे थोड्या, फारही नाही, कारण नंतर बेक करायचं आहे आपल्याला पिझ्झा. तुम्ही ओव्हनमध्ये किंवा फ्राय पॅनमध्ये कसंही करू शकता. आपण आता यामध्ये चीज क्यूब खिसून घालायची आहे, नंतरही घालायची आहेच, पण तरीसुद्धा आधीही घालायची म्हणजे व्यवस्थित टेस्ट येईल.
आपण आता प्रत्येक बेसला असं पॅनमध्ये किंवा ओव्हनमध्ये टॉपिंग लावून घ्यायचं आहे. इथे आपण आधी पिझ्झा सॉस लावायचा आहे थोडंसं. बघा, काही वेळेला व्हिडिओ थोडे मोठे होतात कारण सगळं व्यवस्थित दाखवायचं असतं. अगदी नुसतंच वरवर दाखवलं तर डिटेल होत नाही, त्यामुळे तुम्ही बघायला कंटाळत जाऊ नका किंवा फास्ट करून बघू नका. इथे आपण ही भाजी घालायची आहे. तुम्हाला जेवढी भाजी घालायची तशी घाला. आणि त्यावरती आपल्याला परत चीज क्यूब खिसून घालायचं आहे. प्रत्येक बेसला आपण साधारण अर्ध चीज खिसून घालायचं. चीज फ्रीजमध्ये ठेवलं की हे छान असं एकदम आपल्याला सहज खिसता येतं. त्यानंतर दुसरं मार्झोरेला चीज म्हणजे पिझ्झा चीज असतं, तेही आपल्याला लागतं, कारण आपण टेस्टसाठी साधं चीज घातलेलं असतं, पण हे चीज स्ट्रेचेबल असतं ना, हे मुद्दाम पिझ्झासाठी असतं. हेही एक चमचाभर आपण घालायचं आहे. साधारण आता आपण एक 5 मिनिट मंद गॅसवर ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण सगळे पिझ्झा करून घ्यायचे आहेत. तुम्ही ओव्हनमध्ये कन्व्हेन्शनला पण करू शकता. ओव्हनमध्ये कसं करायचं ते पाहूया. इथे सुद्धा आपण तूप, तुम्ही बटर वापरलं तरी चालेल, मी हेल्दी पिझ्झा दाखवते म्हणून तूप घेते. इथेही आपल्याला टमॅटोचं सॉस हे सॉरी पिझ्झा सॉस स्प्रेड करायचा आहे. सेम रेसिपी कन्व्हेन्शन मोडला आपण हे करणार आहे. मी कन्व्हेन्शनला ओव्हन सुरू केलेला आहे. मायक्रो ओव्हन असू दे किंवा तुमचा साधा OTG असू दे केकचा, कशातही कन्व्हेन्शनला साधारण 10 मिनिटामध्ये हा आपला होतो. 180 वर ठेवायचा. प्रीहीट केलेल्या ओव्हनमध्ये लो रॅकवरती आपण हा साधारण 10 मिनिटं 180 वर ठेवायचा. अशा पद्धतीने आपले हेल्दी पिझ्झा किंवा छोट्या मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी सुद्धा नेहमीचा टिपिकल पिझ्झा आपण खातोच, पण त्यासाठी हे पौष्टिक पिझ्झा आपण केलेले आहे. रेसिपी नक्की मला कशी वाटली ते लाईक करून आणि कमेंट्स करून प्लीज सांगा आणि शेअरही करा.